Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
आरेला कार्य होतं, सगळ्यांच्या बाबतीत होतं का? कोणतरी एखादा करतो आणि त्याचा सगळ्यांना त्रास होतो. मग पण मी बोलणारच नाही, हे जर मी गुरमीत बोललो तर ते मला काय करतील? आम्ही कोणाला काय लिहून देत नाही तुम्ही हे करा ते करा, कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याला काय करू शकता तुम्ही?
आत्ता हे म्हणजे तिकडे बघतोय आपण की बिहार इलेक्शन्स पाईपलाईनमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये तुम्ही म्हणताय निवडणुकांना उशीर आहेत, पण निवडणुकांबद्दल चर्चा तर सुरू झाली अगदी नक्कीच. अशा वेळी हे वोट्स कन्सोलिडेशन किंवा त्याचवेळी मराठी विरुद्ध गुजरातीचा वेगळा मुद्दा काहीतरी निघणं, त्यावेळी मराठी हिंदी भाषेंवरून गोष्टी फोरग्राऊंड होऊन खे- कोणीतरी येऊन त्याच्यावरती फ्रंट फूटवर येऊन खेळणं, या सगळ्या एका षडयंत्राचा भाग तुम्हाला जो वाटतोय राजकीय नेता म्हणून, अदरवाईज मराठी म्हणून आपण सगळे भावनिक आहोतच.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत. मराठी आमची भाषा आहे आणि आमच्या मातृभाषेवरती आम्ही प्रेम करा करायलाच पाहिजे. किंबहुना माझं म्हणणं एवढं असं आहे की जर या महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या रोजगारासाठी, उद्योगधंद्यासाठी कशासाठी येत असाल तर आपल्याला मराठी शिकायला पाहिजे, ती अनिवार्यता असली पाहिजे. त्याचा फायदा नाही तुम्हालाच होतो, नाही होत अशातला भाग नाही. याचा अर्थ आम्ही हिंदीच्या विरोधात आहोत का? नाही, आम्ही हिंदी बोलतो. आमचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही पहिलीपासून पाचवीपर्यंत सक्तीची करू नका. एवढं छोटंसंच म्हणणं होतं जे पूर्वी नव्हतं सक्तीची. लक्षात तुम्ही आता इंग्लिश इंग्रजी, आता आमची मुलं इंग्रजी माध्यमच्या शाळेत जातात, अरे पण आमची मुलं मराठी आमच्या घरात बोलतात, त्यांच्यावर संस्कार आमचे मराठीचेच आहेत, आलं का लक्षामध्ये? आणि त्याच्यामुळे हिंदी भाषेच्या विरोधात आम्ही नाही. गुजरात आणि काय कसे काही हिंदी भाषिकी खूप लोक आहेत, मराठी गुजराती मारवाडी भाषिकी खूप लोक आहेत ज्यांनी मरा महाराष्ट्रासाठी काहीतरी केलेलं आहे ना, पिढ्यानपिढ्या ते इथे लोक राहत आहेत, ते आमचे नाहीत का? त्या त्यांना ज्यावेळेला आम्ही आमचे समजतो त्यावेळेला त्यांनी आम्हाला आमचे समजायला नाही पाहिजेत का? बरं, तुम्हाला हिंदी येत नाही ना, तुम्ही बोला आम्हाला हिंदी येत नाही, आम्ही शिकण्याचा प्रयत्न तर करतोय, आम्ही कुठे काय बोलतोय. आणि मग तुम्ही कसं होतं, तुम्ही एक लक्षात घ्या, आरेला कार्य होतं, सगळ्यांच्या बाबतीत होतं का? कोणतरी एखादा करतो आणि त्याचा सगळ्यांना त्रास होतो. मग माझं असं म्हणणं आहे, कुठलीही गोष्ट, आता मी तमिळनाडूला गेलो आणि एखाद्याने मला बोललं मला तमिळ भाषा येते, मी बोललो मी मी ट्राय करेन बाबा, शिकण्याचा प्रयत्न, बोलायला अडचण काय, पण मी बोलणारच नाही. हे जर मी गुरमीत बोललो तर ते मला काय करतील?
साधा विचार आहे. आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत, पण आमच्या भाषेचा सन्मान तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून केलाच पाहिजे.
बरं,
ही मागणी काय चुकीची नाहीच आहे ना. मीरा भाईंदरला जे प्रकरण घडलं त्यात तो मुलगा माणूस जो बोलला असता की मला हिंदी अजून बोलता येत नाही, मी प्रयत्न करेन, विषय संपला असता.
ते घडलं नाही म्हणून ती तिथे ती प्रतिक्रिया होती.
हा अहो कसं आहे, आम्ही कोणाला काय लिहून देत नाही तुम्ही हे करा ते करा.
ते घडलंच नाही म्हणून तर प्रतिक्रिया द्यायला.
कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याला काय करू शकता तुम्ही? ह्या घटना घडतात ते आम्हाला काय आवडतात का?